हे गाईज, सबस्क्राईब करा see you nick चॅनलला आणि ही घंटा नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्ही बघाल आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर.
नमस्कार, मी nikhil pophale चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आजची ट्रेक मी तुम्हाला सांगतो की आज खास आहे, खूप खास आहे. म्हणजे माझ्या ड्रीम ट्रेक्सपैकी ही एक महत्त्व एक ट्रेक म्हणावं लागेल. तर आज आपण भेट देणार आहोत, आपण आज ट्रेकिंग करणार आहोत ती किल्ला वासोटा. खरं तर किल्ला वासोटा सातारा जिल्ह्यातील हा वासोटा किल्ला किल्ला म्हणतात ना, एक कारागृह होतं त्या काळचं, हे सर्वांनाच माहिती आहे. तर आज आम्ही तिकडे जाणार आहोत. आम्ही आता सध्या तरी मी बामणोलीमध्ये, बामणोली आहे शेंबडी मठामध्ये. कालच आम्ही इथे आलो आहे आणि तिथून आम्ही कॅम्पिंग वगैरे केलं आणि त्यानंतर मग आमचा आजचा सकाळचा प्रवास सुरू झाला आहे. सकाळी नाश्ता वगैरे झाला आता आमचा. शेंबडी मठाजवळ आलो आहे आम्ही आणि तिथून आम्ही पुढे बोटने वासोटा किल्ल्यापर्यंत जाणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की वासोटा किल्ला हा दोन स्टेजमध्ये करावा लागतो. एक तर जलमार्ग आहे, पहिला जलमार्ग असतो तो 1-1.5 तासाचा आणि त्यानंतर पुढचं ते फुल जंगल ट्रेकिंग असतं 2-3 तासाचं. तर हे सर्व ट्रेकिंग आता आपण सुरुवात करणार आहोत. तर चॅनल आता व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महत्त्वाचं सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करत राहा. चला आता सुरुवात करूया या जर्नीला. तर आता आपण त्या बोटिंगच्या प्लेसजवळ आलो आहे, जिथून आपल्याला बोटिंग खरी सुरुवात करायची. आणि इथून तुम्ही बघू शकता आज रविवारचा दिवस असल्यामुळे बऱ्याच बोट इथून निघतात आणि एका बोटीमध्ये जास्तीत जास्त 15 लोकं बसतात. 15 लोकांचा त्यांचा काय म्हणतात लिमिटेशन आहे. तिथून बोटिंग सुरू होईल ते वासोटा किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत.
shivaji maharaj के जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
मागे बघितलं की तिथे पूर्ण चेकिंग चालू आहे. कोरोनाचं वास्तव्य असल्यामुळे ही चेकिंग ठेवली गेली आहे. तुमचं टेम्परेचर आणि सर्व गोष्टी चेक करतात. त्यानंतर तुम्ही प्लॅस्टिक आणलं असेल किंवा काय आणलं असेल तर त्याचंसुद्धा ते नोंदणी करून घेतात, तुमच्याकडून थोडेसे डिपॉझिट घेतात आणि त्यानंतरच तुम्हाला आतमध्ये एंट्री असते. जर तुम्ही किल्ल्यावर आलात, मी वारंवार सांगतो की किल्ल्यावर आल्यानंतर आपणच काळजी घ्यायची, कचरा करू नका, हे प्लॅस्टिक असेल ते आपल्या बॅगमध्ये टाका. तर आता आमच्या ट्रॅकिंगला सुरुवात झाली. बरं, या किल्ल्याबद्दल थोडंसं सांगतो. जो आपला वासोटा किल्ला आहे त्याला व्याघ्र किल्ला सुद्धा असं बोलतात. जवळजवळ मध्यम म्हणजे वन्यदुर्गामधले हा टाईपमधला किल्ला आहे आणि जवळजवळ ट्रेकिंगसाठी सुद्धा एकदम मध्यम आहे. तुम्ही बघितलं जल ट्रेकिंग आणि then one trekking, तुम्ही हा जो जंगल पॅच आहे तो पटापट पूर्ण केलात तर तुम्ही गडावरती लवकर पोहोचाल. आणि त्यांनी खालीच आम्हाला सांगितलं की तुम्हाला 4पर्यंत खाली यावं लागेल, कारण त्यानंतर अंधार पडतो आणि मग परत परत रिवर्स जाणाऱ्या बोटींना त्रास होतो. त्यासाठी जेवढ्या लवकर तुम्हाला ट्रेकिंग पूर्ण करता येईल तेवढ्या लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. गणपती आणि मारुतीचं,
हा, गणपती आणि मारुती हे दोन्ही बाजू, दोन्ही वाड्यांच्या मध्ये.
हां, हे दोन्ही वडे दिसतात.
फुल पाऊस असला ना, पाणी असलं ते पूर्ण पाण्यामध्ये जात.
हे बघा, इथून नागेश्वर सुळक्याला जायला वाट आहे, त्याच्यावरती बोर्डावरती हे बघा.
बरं, किती वेळ लागतो इथून?
इथून 1.25 तास लागतो किल्ल्यावरती आपलं नागेश्वर मंदिरात आहे. नागेश्वर मंदिरामध्ये वरती शंकराची पिंड आहे, त्याच्यावर कंटिन्यू पाणी पडत असतं.
हां,
वरती काही नाही, पाणी नाही तर काय नाही, संपूर्ण खडक आहे पूर्ण.
तरी
इथून किती वेळ?
ते
किती वेळामध्ये एक थेंब पडतो?
एका सेकंदामध्ये पडतो. आता आत्तामध्ये, नंतर नंतर मे मध्ये कमी कमी होत जाणार, पण कंटिन्यू पडतच असतो.
ओके,
म्हणजे तिथं वरती काय कमंडलू वगैरे काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
इथून किती वेळ अजून?
इथून तरी पाऊण तास लागेल अजून वरती जायला, वासोट्याला जायला.
वासोट्याला?
तर किल्ल्याचा बऱ्यापैकी आपण आता हा पॅच पूर्ण केला आहे आणि मला वाटतं अजून फक्त 20 ते 25 मिनिटाचा किल्ला बाकी आहे. तुम्ही जर कॉन्स्टंट आलात तर ना, तर तुम्हाला 1.5 ते 2 तास एवढ्याच वेळात तुम्ही हा किल्ला ट्रेकिंग करू शकता. पाठीमागे बघाल तर पूर्ण रॉक पॅच आहे आणि मध्ये मध्ये त्यांनी बनवलेल्या पायऱ्या आहेत, त्यामुळे चढण खूप इझी होते. स्लोप थोडासा जास्त असल्यामुळे थकवा लागण्याचे जास्त चान्सेस आहेत, परंतु ट्रेकिंग जर तुम्ही कॉन्स्टंट केलीत तर आरामामध्ये पोचाल. महत्त्वाचा एक मुद्दा की सोबत पाणी ठेवा. गडावरती तुम्हाला खालूनपासून वरपर्यंत कुठेही पाण्याची सोय भेटणार नाही. जर तुम्ही तापोळ्यासाठून येत असाल तर तिकडून येताना पाणी घेऊन या, अथवा बामणीसाठून येत असाल तर आपल्यासोबत पाणी आणि खाण्यासाठी काय ते एनर्जी ड्रिंक वगैरे त्या टाईपचं ठेवा, म्हणजे ट्रेकिंग करताना ते इझी पडेल. बरं, त्या गडावरती कसं यायचं? या गडावरती येण्यासाठी तुम्हाला 2 मार्ग येतं. दोन्ही मार्ग थोडेसे खडतर येतात, म्हणजे 4-1 तासाची जर्नी आहे. एकतर तुम्ही सातारा मार्गात बामणोली येऊ शकता आणि तिथून बोटीने प्रवास करत मग जे आपलं किल्ला आहे त्याच्या मुख्य पायथ्याशी येऊ शकता. आणि दुसरा एक मार्ग आहे तो तापोळ्यावरून, पण त्या तापोळ्यावरून येताना तुम्हाला पहिल्यांदा नागेश्वर मंदिर करावं लागतं आणि त्यानंतर मग तुम्ही गडाकडे येऊ शकता. पण बामणोली साईडनं तुम्ही फर्स्ट तुम्हाला वासोटा किल्ला भेटेल आणि त्यानंतर मग तुम्हाला नागेश्वर मंदिराकडे जावं लागेल. तर दोन्हीला वेळ समानच लागतो बऱ्यापैकी. बोटिंग आणि जे मधलं ट्रेकिंगचा पॅच आहे तो पूर्ण जवळजवळ तुम्ही आरामामध्ये जर ॲव्हरेज ट्रॅकर असाल तर 3 तासामध्ये सर्व पूर्ण होतं. थोडं पुढे मागे बघितलं तर 3.5 तास, 3.5 ते 4 तास या पूर्ण वेळात तुम्ही फक्त एक साईड जाण्याची पूर्ण करू शकता.
तर गडामध्ये आपण सुरुवात केली. स्टार्टला आलात तर तुम्ही सुरुवातीला तुम्हाला एक दरवाजा भेटेल, थोडासा पडलेल्या अवस्थेत आहे. त्यानंतर पुढच्या दरवाजाकडे आपण प्रवेश करतोय.
वाजविला डंका, तिथे राम नामाचा तू वाजविला डंका. अरे दैत्य खवळले सारे, परी हसले बिभीषण. खवळले सारे परी हसले बिभीषण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. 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 हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला.
आता पहिला दरवाजा तुम्ही पार केलात, त्यानंतर तुम्हाला इथे तीन वाटा भेटतील. एक वाट आहे त्या महादेव मंदिर आणि बुरुज आणि तो आपला कडा आहे तिकडे जाण्यासाठी, आणि या साईडला एक दुसरं मंदिर आहे, आणि या साईडला जो मेन जेल आहे जिथून जुना वासोटा दिसतो त्या साईडला एक जाणारा रोड आहे. गडाचा पहिला दरवाजा पूर्ण पार केल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला एक तळ लागेल अजून. तर मला वाटतं गडावरती हे एकच तळ आहे, त्यात पण पाणी आहे बऱ्यापैकी प्रमाणात, पिण्याच्या योग्य एवढं पाणी नाही वाटत, त्यामुळे तुम्ही पाणी तरी. गडामध्ये आपण दरवाजा बघितला, त्यानंतर पहिला तलाव पाहिला आणि त्यानंतर पुढे आलो आपण बुरुजाकडे आणि कड्याकडे. तर त्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला एक महादेवाचं एक मंदिर भेटेल, सुंदर असं दगडात कोरलेलं सुंदर असं मंदिर आहे आणि खूप गारवा आहे, खूप प्रसन्न करणार आहे. तुम्ही आज जाऊन दर्शन घेतलं, आम्ही जाऊन बघितलं, दर्शन घेतलं, आज जाऊन पाहिलेत ना तर तुम्हाला त्याचा एक अनुभव येईल, एक फील येईल की महादेवाचं मंदिर प्रत्येक गडावरती का असतं, महादेवाचं मंदिर आणि जे मारुती मंदिर असतं याचा खरा आविष्कार तुम्हाला इथे आल्यानंतर कळेल, नक्कीच कळेल. महादेवाचं मंदिर बघितल्यानंतर तुम्ही पुढे आलात की तुम्ही एका बुरुजापर्यंत पशी येता आणि त्यानंतर टकमक टोक आहे. तर बुरुजावरून तुम्हाला एका साईडला रत्नागिरीचा पूर्ण म्हणजे कोकण पूर्ण भाग आणि आपला एका साईडला सातारा पूर्ण भाग, ज्यामुळे कोयनेचं पूर्ण खोरं आणि या साईडला पूर्ण कोकणचं खोरं. त्यानंतर जे आपले नागेश्वराचं मंदिर आहे हे सुद्धा स्पष्ट दिसतं आणि खूप खूप खोल आहे. आणि न आकारात म्हणतात ना की न आकारामध्ये ते कडा होता तसा तो कडा आहे. आणि याला कारागृह का म्हटला तर याचा प्रत्यय अर्थ तुम्ही जेव्हा इथे बघितल्यानंतर, इथली तो कडा बघितल्यानंतर किंवा त्याची उंची बघितल्यानंतर, खोली बघितल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येतं की याला कारागृह का म्हटलं जायचं.
नागेश्वर मंदिर आहे, इथून खाली 1 किलोमीटर जावं लागतं. त्याच्यानंतर तिथून परत रिटर्न सव्वा तास लागतो नागेश्वर मंदिरला जायला. ह्या कड्याच्या कडेने पाऊल वाट आहे, त्या पाऊल वाटेतून कड्यातून नागेश्वर मंदिरला जावं लागतं.
आस्ते कदम महाराज गणपते भूपते प्रजापते सुवर्ण रत्न श्रीपते अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती shivaji maharaj की, छत्रपती shivaji maharaj की, छत्रपती shivaji maharaj की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी हर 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 हर.
गडाचा पहिला बुरुज बघितल्यानंतर आपण टकमक टोकाकडे चाललो आहे. टकमक टोकाचा हा दरवाजा आणि त्या बुरुजापासून टकमक टोकापर्यंत येण्यासाठी वाट खूप अरुंद आहे आणि त्यानंतर मग आता आपण तो पाहून टकमक टोकाकडे चाललो आहे. पाठीमागून आलो, त्यानंतर पुन्हा एकदा डाव्या साईडला तुम्हाला एक मारुतीचं मंदिर भेटेल उजव्या साईडला. तर तेच असं थोडंसं पडलेलं आहे. तर मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की गडावरती शंकराचे मारुतीचे मंदिर खूप प्रमाणात बघायला भेटतात आणि त्यातलाच हा एक पुरावा म्हटला जातो. आणि नेहमीसारखंच इथे पुन्हा एकदा तुम्हाला चुनकळी बघायला भेटेल. बऱ्याच किल्ल्यावरती तुम्हाला ही चुनकळी बघायला भेटते. बऱ्याच नाही म्हणजे मोस्टली तर सर्वच किल्ल्यावरती चुनकळी बघायला भेटते. याचा उपयोग पण तुम्हाला मी पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितला होता. तर अशाच प्रकारची चुनकळी जी मोठी आहे थोडीशी बाकीच्या किल्ल्यांपेक्षा, ही वासोटा किल्ल्यावरती तुम्हाला आराम बघायला भेटेल. खरं तर पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर एका साईडला लेफ्ट साईडला पूर्ण कडा आहे आणि त्या साईडला तो पूर्ण कोयन्याचा तुम्हाला कोयनेचा भाग दिसतो, जिथून आम्ही बोटिंग केली आणि तिथून आम्ही ट्रेकिंग करत पूर्ण गडापर्यंत आलो. असा हा एवढा ज्या किल्ल्याला एवढं महत्त्व काय किंवा हा किल्ला एवढा डेंजरस प्रमाणात किंवा भयानक या किल्ल्यांच्या यादीमध्ये काय येतो याचा प्रत्यय तुम्हाला इथे आरामामध्ये कळतो आणि मलासुद्धा आला आहे. म्हणजे ट्रेकिंग म्हणा किंवा तो पाण्यातला प्रवास म्हणा, हा सर्व एक्सपिरियन्स एकदम वेगळाच होता. आणि त्यानंतर इथे पूर्ण आणि ते किल्ल्यावरती आल्यानंतर तुम्हाला जसं बाकीच्या किल्ल्यांवरती बघायला भेटतं तसं खूप कमी प्रमाणात या गोष्टी बघायला भेटतील, पण इथून कडा वगैरे या सर्वच गोष्टी तुम्हाला मोठ्या प्रमाणात इथे बघायला भेटतील. तर गडावरती पाहिलं आम्ही दोन हौदे आहेत आणि आता थोडंसं काय ते खाऊन घेतो. सकाळी ब्रेकफास्ट करूनच आम्ही कॅम्पमधून बाहेर आलो आहे आणि त्यानंतर जवळ दुपारचे 12 वाजलेत आणि आता एक जागा भेटली आम्हाला शांततेत खाण्यासाठी. तर गडावरती आलो आपण, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर या साईडला बघतोय आपण तर ते बाबूकडा आहे, जिथून अगोदर कडेलोट केला जायचा जो कैदी असतील वगैरे. आणि पलीकडे साईडला तो जुना वासोटा आहे की जिथे जाण्यासाठी अजूनसुद्धा रोड नाही आहे. म्हणजे आता आम्ही विचारलं काकांना तर ते बोलले की फॉरेस्ट अधिकारी आहेत ते लोक तिकडे जाण्याचा रस्ता करत आहेत, कदाचित तो किल्ला सर्वांसाठी लवकरच ओपन होईल, परंतु अजूनसुद्धा त्या जुन्या वासोट्याकडे जाण्यासाठी आपल्याला अजिबात रोड भेटणार नाही. तर आपण पुढे जाऊयात कड्याकडे आणि तिथून समोरून पुढे जाऊन बघूयात की हा कडा किती उंच आहे किंवा त्याची खोली वगैरे किती आहे. या किल्ल्याबद्दल थोडासा विस्तार सांगावंसं वाटतो. म्हणजे इतिहासात सांगितलं जातं की हा किल्ला इतिहास बघायचा असेल तर आपल्याला वरिष्ठ ऋषींच्या इतिहासापर्यंत जावं लागेल. त्याकाळी बोललं जायचं की त्यांचा एक शिष्य होता अगस्त्य, त्याला त्यांनी अगस्त्य ऋषी इकडे आला आणि त्यानंतर त्यांनी या जे पर्वत लाईन आहे त्याला आपल्या गुरुचं नाव दिलं आणि त्यानंतर याला वासोटा किल्ला असं नाव प्रचलित करण्यात आलं. खरं तर या किल्ल्याला वरिष्ठ ऋषींवरनं वरिष्ठ असा डोंगर रांग याचं बोललं जायचं, परंतु ते त्याचा अपभ्रंश झाला आणि त्यानंतर ते वरिष्ठाचं वासोटा झालं असं बोललं जातं. आणि थोडंसं असं इतिहास सांगितलं जातं की जो आपला शिलाहार राजा आहे ज्याचं बऱ्यापैकी सातारा जिल्ह्यामध्ये जेवढे किल्ले आहेत ते सगळे भोजच्या काळात होते आणि मग बोललं जातं की त्याच काळातला हा किल्ला असावा, कारण वसंतगड नावाचा किल्ला त्यांच्या इतिहासामध्ये नोंद आहे. तो कदाचित हा वसंतगड म्हणजेच हा आपला वासोटा किल्ला असावा, म्हणजेच हा व्याघ्रगड असावा असं बोललं जातं.
त्यावरच्या आपण अशा ठिकाणी की जिथे तुम्हाला पडलेली वास्तू भेटेल, दिसेल. तर ती वास्तू खरं तर एक राजवाडा आहे. आपल्या पूर्वीच्या काळात राजा राणी राहण्यासाठी जी सोय असायची, तर ही ती वास्तू. तर तुम्ही त्याचा बांधकाम वगैरे बघू शकता किंवा त्याचा कडा वगैरे बघू शकता, किती किती व्यवस्थित आणि नीट वाटतो. आतमध्ये जाऊन बघूयात की किती अजून त्याचा अवशेष बाकी आहे. आपण वाड्यामध्येच आहे. पाठीमागे तुम्ही बघा पूर्ण झाडी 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 झाडले छोटे छोटे, आणि मी छोटे छोटे बघू शकतो पडलेले अवशेष. पाठीमागे बघा छोट्या छोट्या भिंती आहेत बाकी इथं. बऱ्यापैकी लांबी याची छान वाटते, लांब लांब पण वाटते, <coughs> परंतु अवशेष खूप कमी आहेत बाकी आहेत. आणि पूर्ण जंगल असल्यामुळे कोणता भाग कुठला नक्की आहे हे सांगता येत नाही, परंतु हा वाडा आहे एवढं मात्र आपण कन्फर्ममध्ये सांगू शकतो. तर मित्रांनो, इथेच करतो या व्हिडिओचा शेवट, वासोटा किल्ल्याचा शेवट. आता जंगलातून आम्हाला खाली उतरायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्त लांबवत नाही मी, परंतु होप्सो तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटल्या असतील. वासोट्याला कसं यायचं, वासोट्यामध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटेल, काय काय कुठे कुठे स्टेच्या जागा आहेत, त्यानंतर तुम्ही काय काय बघू शकता, काय काय कुठे कुठे काळजी घेतली पाहिजे, काय काय काळजी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटल्या असतील. होप्सो तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंट मात्र द्या मला की तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणती गोष्ट जास्त आवडली. चला मित्रांनो, भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.